पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत नमो नेत्र संजीवनी अभियान या उपक्रमाद्वारे भारतीय जनता पार्टी एकशे बेचाळीस kalyan पूर्व विधानसभा क्षेत्रातर्फे आमदार सुलभाताई गायकवाड जनसंपर्क कार्यालयात मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया अशा समाजोपयोगी सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. दृष्टी हीच खरी संपत्ती या भावनेतून लोकांना नवा उजेड देण्याचा प्रयत्न करणारा हा उपक्रम खरोखरच हृदयस्पर्शी ठरला. आमदार सुलभाताई गायकवाड यांनी उपस्थितांना उपक्रमाबाबत मार्गदर्शन केले.
शेवटी ती महिलांसाठी म्हणजे आपले जे सर्व काय आपल्या शरीरामध्ये ज्या कर्करोगापासून तर पूर्ण संपूर्ण आजार आहे महिले ही महिला कशी दूर करते, लक्ष देत नाही स्वतःकडे. आणि त्यासाठी म्हणजे महिलेने स्वतःकडे लक्ष द्यावा आणि पुरेपूर आपल्या प- परिवाराला स्वस्थ ठेवून तिने हे करता म्हणजे महिलाची एक आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवू शकते, म्हणून ती नेहमी सुरक्षित राहावा. आणि मी एक नारी असल्यामुळे मी एक म्हणजे मला माहित आहे की महिला या कशा राहू दे, आज नाही उद्या जाऊ, आज घरातले कामं उद्या असं पुढे पुढे ढकलत जातो आणि ते आपल्या बिमाऱ्या वाढत जातात. तर तसं न करता महिलांनी जे आपल्या पंधरवडा सेवा आहे त्याच्यातून जे आपले सर्व मोफत आहे त्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि आपल्या ज्या आता जसं भावने सांगितले दोन महिन्यातून येणार, सहा महिन्यातून येणार, आपल्या इथे ऑफिसच्या इथे गाडी राहणार. मोतीबिंदू असला की तो फ्री तुम्हाला त्याचा ऑपरेशन केला जाईल आणि त्याचा तुम्ही लाभ घ्या. आजूबाजूलाही सांगा की आपल्या ऑफिसवर सेवा चालू आहे तर तुम्ही त्याला भेट द्या म्हणून. आणि असं महिलांनीही ज्या आपल्या कामं असतील ती बाजूला ठेवून फक्त स्वतःकडे लक्ष द्या. या पंधरवड्यात स्वतःचं जे काय आरोग्य असेल ते सुधारून घ्या. एवढे दोन शब्द सांगते. जय हिंद, जय Maharashtra.
यावेळी माजी परिवहन सभापती सुभाष मस्के, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, नितेश म्हात्रे, सविता देशमुख, चिंचवली सरपंच नि निलेश म्हात्रे, चिंचवली सरपंच निलेश म्हात्रे, विजन फ्रेंड साबिक गोरे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूरज मिलिमणी, janshakti, kalyan.